ಜೈ ಜವಾನ್, ಜೈ ಕಿಸಾನ್! ಜೈ ಜವಾನ್, ಜೈ ಕಿಸಾನ್! ಬೇಕೇ ಬೇಕು, ಬೇಕೇ ಬೇಕು!
अक्कलकोट तालुक्यातील कलहिप्परगे गावात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख आनंद बुक्कानोरे यांनी दिलेल्या माहितीनुसार लिंगराज गुजा, म्हाळप्पा पुजारी, शिवपुत्र बुक्कानोरे, हनुमंत बुक्कानोरे, श्रीमंत गुजा, संतोष गुजा, बसवराज गुजा, वसंत गुजा, रमेश सुतार, भीमशा सुतार, संजय गुजा, अनिता गुजा, धर्मराज गुजा, चौडप्पा गुजा, श्रीशैल बुक्कानोरे, अशोक गुजा, चंद्रराम जमादार, तुकाराम जमादार आणि चंदुराया गुजा या शेतकऱ्यांचे तब्बल 18 एकर उभे सूर्यफूल पीक पाण्यात पूर्णतः वाहून गेले आहे. अंदाजे 7 ते 8 लाखाचे पिकाचे नुकसान झाल्याचे सांगितले जाते. अतिवृष्टीमुळे केवळ पीकच नव्हे तर पाईपलाईन, शेतीमाल, अवजारे तसेच शेतीमधील काळी माती सुद्धा वाहून गेली आहे. गावातील इतर अनेक शेतकऱ्यांचे पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख आनंद बुक्कानोरे यांनी प्रशासनाला मागणी केली आहे की जेऊर जिल्हा परिषद हद्दीतील तसेच अक्कलकोट तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना तातडीने सरसकट पंचनामा करून शेतीमाल, पीक आणि काळी माती भरून देऊन नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा त्यांनी दिला आहे. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.
जय महाराष्ट्र. आज कलहिप्परगे येथे सर्व ग्रामस्थाच्या उपस्थितीने आपण या नुकसानग्रस्त भागातील आपण पाहणी करण्यासाठी आपण सर्व आपल्या गावातील आजी माजी सरपंच व प्रगतशील शेतकरी, माजी सैनिक व आपले ज्येष्ठ सर्व शेतकरी बांधव व सर्व तरुण मित्रांसोबत आपण आज आलो आहे. इथे कलहिप्परगी येथे जे औज बंधारा, होटगी, हणमगाव, चिंचोळी या भागातील पूर्ण तो मोठा ओढा आहे पाठीमागं, जवळजवळ इथून 1 किलोमीटरवर पूर्ण पाणी इथं पसरलेलं आहे. <clears throat> दुसरा हे गौडगाव, कर्जळ वगैरे या भागातील हा दुसरा ओढा आहे, जिथं आम्ही इथं आता व्हिडिओ शूट करत आहोत. इथे 1 किलोमीटर रुंदी जवळजवळ एक आठवडाभरापासून कंप्लीट सर्व शेतकऱ्याच्या बांधा आणि सर्व शेतकऱ्याच्या सर्व पिकामध्ये कंप्लीट पाणी घुसलेलं आहे. आणि आपल्या गावातील प्रगतशील शेतकरी निंगराज गुजा यांचा जवळजवळ 18 एकर कंप्लीट सूर्यफूलचा ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये पूर्ण डुबून गेला आहे. इथे मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवू शकतो, कुठेही तो सूर्यफूल दिसत नाही. जवळजवळ 7 ते 8 फुटाचा हाईटचा सूर्यफूल आणि माळप्पा पुजारी सर, या आजूबाजूला परिसरातील सर्व शेतकऱ्यांच्या त्या कलहिप्परगे गाव सह हे जेऊर जिल्हा परिषदेतील सर्व लोकांचा सरसकट पंचनामा शासनाने ताबडतोब करावा, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आपण तीव्र आंदोलन करून या सर्व शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय आपण शांत बसणार नाही. आज मी हा व्हिडिओद्वारे मी या शासनाला मी सांगू इच्छितो, माझा तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेबांना माझा विनंती आहे, आपण या शेतकऱ्याची अंत आपण किती दिवस पाहणार आहात? मला मला तात्काळ आपण या शेतकऱ्यांना आपण त्यांची नुकसान भरपाई द्यावा. त्या प्रकारे मी तुम्हाला हे खाली मी व्हिडिओ थोडा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू शकतो. हरवळ आहे पूर्ण संपूर्ण उकडून गेला आहे आणि हे बाजूला संपूर्ण माती, जवळजवळ 3-3 फूट माती शेतातनं, शेतकऱ्याच्या मातातनं आगडमड पूर्ण 3 फूटच्या पेक्षा जास्त माती शेतकऱ्याच्या शेतातनं पाणी म्हणजे पाण्याच्या प्रवाहाने वाहून गेला आहे. त्या सगळ्यात शेतकऱ्याची जी मोठी संपत्ती आहे ती म्हणजे काळी आई, काळी माती, ती संपूर्ण पाण्याच्या प्रवाहाने वाहून गेला आहे. या तसेच जनावरे, पाईपलाईन आणि छोट्या मोठ्या त्यांची ताडपत्री, ड्रम्स वगैरे शेतकऱ्यांच्या मोठमोठ्या सर्व साहित्य त्या पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलं आहे. आपण फक्त पिकाचा पंचनामा न करता त्या शेतकऱ्याच्या इतर संपत्तीचा आपण नुकसान भरपाई शासनाच्या वतीने द्यावी, नाहीतर या अक्कलकोट सोलापूर हायवे, मोठा हायवे येत्या 8 दिवसात आपण जर हे मागण्या पूर्ण नाही केलं तर अक्कलकोट सोलापूर हायवे आपण बंद केल्याशिवाय शांत बसणार नाही.